नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्रीमंत होण्याचे संकेत हे दहा किडे देतात याविषयीची सविस्तर माहिती. हे दहा किडे तुमच्या घराच्या आसपास येत असतील तर समजा तुमचं भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार हे दहा प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा घराच्या आसपासच्या परिसरात फिरतात त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळतं, ते घर श्रीमंत होतं, घरामध्ये सुख समृद्धी व शांती येते. या किड्यांना माहिती असतं की या घराचे भाग्य उजळणार आहे, तेव्हा हे किडे त्याच वेळी त्या घराच्या भोवती फिरत असतात ज्यांचे घर पैशाने भरणार आहे. हे दहा किडे शुभ मानले जातात. हे दहा किडे किंवा प्राणी जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे किंवा प्राणी संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य आता जागं होणार आहे. हे दहा किडे किंवा प्राणी यापैकी एक कोणताही किडा किंवा प्राणी तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण यांचे वाहन गरुडदेव आहे. देवांचे देव महादेव यांचे वाहन महानंदी आहे आणि महादेवाचे पुत्र कार्तिकेय यांचं वाहन मोर आहे. त्यामुळे हे प्राणी खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवांची ओळख झाली पाहिजे. जर हे जीव यांना तुम्ही ओळखत असाल किंवा यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीव येत असतील अशा वेळी त्या जीवांना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीव येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुम्ही तुमचा भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जी वाईट वेळ होती ती आता संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होती ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत ते दहा जीव. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth अवश्य लिहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चुचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुखशांती घेऊन येते. चुचुंद्री तर ती तुम्ही कितीतरी वेळा पाहिली असेल, बघितली असेल. ही चुचुंद्री रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असेल किंवा तुम्हाला तुमच्या आसपास चुचुंद्री रोज दिसत असेल, तसेच तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल. ज्यावेळी चुचुंद्री घरामध्ये प्रवेश करते तेव्हा त्या घराचं भाग्य चमकतं, त्याचबरोबर सुख समृद्धी आणि शांती घेऊन येत असते. चुचुंद्री एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार चक्कर मारून घरातील सर्व नकारात्मक शक्ती शोषून घेत असते. घरात चुचुंदरी असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चुचुंदरी राहते तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकेच नाही तर जिथे चुचुंदरी आहे तिथे उंदीर, साप, कीटक इतर प्रकारचे प्राणी नसतात. चुचुंदरी घरातील सर्व जीवाणू खात असते. साहजिकच तिथे स्वच्छता असते जिथे लक्ष्मीचा वास असेल. पण चुचुंदरीची थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चुचुंदरीत संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. चुचुंदरी घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चुचुंदरी एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्या व्यक्तीला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चुचुंदरी दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चुचुंदरी घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकट संपतात आणि आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. हीच चुचुंदरी तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. तसेच चुचुंदरी घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते, सर्व समस्या स्वतः हरण करत असते आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या लवकरच संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चुकूनही घराच्या आसपास किंवा नजरेत चुचुंदरी पडली त्याच वेळेपासून चुचुंदरी त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. ती व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचते. हा एक खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चुचुंदरी येणं खूप शुभ संकेत आहेत. वास्तुशास्त्रानुसार चुचुंदरी आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचे जीवन बदलते. परिवारामध्ये खुशालीचं वातावरण निर्माण होतं. घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चुचुंदरीने आपल्या घराला जर चार चक्कर मारल्या तर त्या घराच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धनप्राप्ती होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते. घरामधील पूर्ण समस्या, क्लेश, वादविवाद संपून जातात आणि जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये देखील तुम्हाला बरकत होईल. उंदीर उंदीर वेळोवेळी घरामध्ये येतो त्या घरामध्ये दारिद्र्य आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दारिद्र्यता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला तर त्याला मारू नका. उंदीर हे भगवान गणेशजीचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते.
एक खूप भयानक मूषक नावाचा राक्षस होता, ज्याला भगवान गणेश यांनी हरवलं होतं आणि तेव्हापासून त्याला वाहन बनवलं होतं. त्यामुळे त्याला कधीही मारू नये. मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरांमध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि घरातील व्यक्तींना आजाराचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता आणि समस्या वाढत राहतात. तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधमाशी ज्या वेळेस घरामध्ये मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. मधमाशीचं पोळं असं एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जरी असेल तरी सुद्धा त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वादविवाद, भांडणे, अशांती राहत असते. मधमाशीचं पोळं घरामध्ये कधीही नसावे किंवा मधमाशीचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाच्या घरांमध्ये छोटे छोटे भाग बनत जातात आणि मधाच्या पोळ्याप्रमाणे घरांमध्ये देखील छिद्र होऊ लागतात. आणि जर घरांमध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचवू शकतात. तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचे पोळं असेल किंवा घरामध्ये असेल तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे ज्या घरांमध्ये मधमाशीचे पोळ असते त्या घरांमध्ये दुःख आणि कष्ट येत राहतात. फुलपाखरू. रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात. ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असतील तर ते सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवन सुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, यशाने तुमचं जीवन भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारिक मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो फार मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धनखुशालीचा वर्षाव होत असतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटकवून लावू नका. त्यामुळे समजून जा की तुमचे चांगले दिवस आता लवकरच येणार आहेत.
विंचू. घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दारिद्र्याचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळी घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येताच त्यांना घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. जर तुमच्या घरामध्ये एकदाच दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दोन विंचू दिसले तर समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतो, त्यामुळे समजून जा की माता लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरातून होणार नाही. पाल. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हाकललं जातं किंवा पालीला मारण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख व अशांतीला आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुखशांती येत राहते. पाल घरामधील सर्व झुरळे, कीटक हे खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जाते आणि एका पाठोपाठ जर दोन किंवा तीन पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा हा शुभ संकेत असतो. त्या घरांमध्ये खूप श्रीमंती येणार आहे असे विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार आहे हे नक्की. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे असा हा संकेत आहे. घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. दोन पाली दिसल्या किंवा त्यांची शेपटी तुटलेली दिसली असं जर दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी शेपूट तुटलेल्या पालीचं स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला मारण्याची भीती देखील दाखवू नका. असं करणे मात्र पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागते. मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये येत असेल तर ती शुभ संकेत घेऊन येत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं समजलं जातं. दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरांमध्ये सुख समृद्धी व शांती येणार आहे असं समजलं जातं. त्या घरांमध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशगमन होणार आहे असा देखील संकेत असतो. त्या घरांमध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार. लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार. जर असे प्रॉब्लेम तुमची चिंता सतावत असेल तर असे प्रॉब्लेम संपणार आहेत असे समजले जाते.
तसेच घरामध्ये मुंग्या दक्षिण दिशेकडून निघत असतील तर दक्षिण दिशा ही सुद्धा खूप शुभ संकेत समजला जातो. या दिशेकडून येणाऱ्या मुंग्या हा शुभ संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे, तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे, ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत असा हा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर गूळ जरूर खायला द्यावे. मुंग्यांना खाऊ घातल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होत असते व मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा मानला जातो. असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत अमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. भुंगा. वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलांवर गिरट्या घालू लागतात. तुमच्या घरातही जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडं असतील तर भुंग्याचे तुमच्या घरात येणे साहजिकच आहे. घरात काळा भुंगा येणे हे खूप शुभ समजले जाते. याचा अर्थ असा आहे की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंग्याच्या येण्याने यासोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील तुमच्या घरात येईल, यात काही वाद नाही. त्यामुळे भुंगा येणे हा एक शुभ संकेत आहे. कासव. भगवान विष्णूच्या चरणी एक कासव आहे, त्यामुळे कासव स्वतः खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी समजून जा की स्वतः श्री विष्णू घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तेथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते. कारण श्रीहरी विष्णू जिथे असतात तेथे माता लक्ष्मी नक्कीच असते. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. भगवान श्रीहरी विष्णूचे रूप असलेलं कासव घरामध्ये येणे हा एक खूप शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख समृद्धी शांती सर्व काही प्राप्त होते आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्याचे कासव असेल तर त्या कप्प्यांमध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा एका पानावर लिहून ठेवू शकता. काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल. कोळी. कोळी घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य व अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे असेल तर त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण होतात. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यांमध्ये कटुता उत्पन्न होते.
घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यांमध्ये अडथळे येत राहतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छतेत राहणे पसंत आहे. असे कोळीचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवतात. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीच्या समस्या निर्माण होतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.